नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्रीपाद श्रीवल्लभ भक्तांना एक आठवण व्हावी म्हणून हा व्हिडिओ आहे, कारण 27 ऑगस्टला श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्मदिवस, त्या दिवशीच गणेश चतुर्थी आहे. या सिद्धमंगल स्तोत्राच्या संदर्भात मी 4 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि ज्या भाविकांना सिद्धमंगल स्तोत्रामध्ये या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्याबाबत सविस्तर व्हिडिओ मी सांगितलेला होता. अनेक भाविकांनी यात सहभाग घेतला, मला माहिती कळवली. त्यांनी सिद्धमंगल स्तोत्र किती वेळा म्हटलं ती मला संख्या कळवली. अभिषेकासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा त्यांनी योगदान पाठवलेलं आहे. ज्या भाविकांनी सहभाग घेतला आहे किंवा स्वतः संकल्प केला आहे परंतु अजूनपर्यंत मला माहिती कळवली नाही, त्यांनी त्वरित 25 तारखेपर्यंत मला माहिती कळवावी, म्हणजे मला यादी करता येईल आणि ती गुरुजींना देता येईल पिठापूरच्या. आणि ते नावाची यादीसुद्धा टाईप करून मी गुरुजींना सांगितलं आहे की ज्या ठिकाणी जन्म झाला त्या खोलीमध्ये, म्हणजे आता सध्या जिथं 3 मूर्ती आहेत त्या ठिकाणी तुम्ही एक रात्र या सदस्यांची नावं ठेवा, म्हणजे ज्यांनी सेवा केली आहे ती श्रीपाद वल्लभांना पाहता येईल, हा आपला भाव आहे. त्याप्रमाणे विलंब न लावता मला 25 तारखेपर्यंत सिद्धमंगल स्तोत्राची सेवा किती वेळा केली, त्यानंतर आपल्या घरातील सदस्यांची नावं, आपलं गोत्र, पूर्ण नाव, पत्ता मला त्वरित कळवा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की त्या दिवशी आपला एक अभिषेक व्हावा, आपली संकल्प केलेली संख्या पूर्ण झाली, तो निरोप आणि आपल्या कुटुंबाच्या सदस्यांना जे श्रीपाद वल्लभांकडून आशीर्वाद पाहिजे ते मिळवण्यासाठी अभिषेक करायचा असेल तर ते कळवा. न कळवलं तरी मी करणार आहेच. आणि जर कुणाला काही अन्नदानाला योगदान पाठवायचं असेल तर पाठवा. त्या दिवशी जन्मदिवशी आपल्याला गोड पदार्थ किंवा साखर, धान्य वगैरे वाटप करता येईल, कारण प्रतिवर्षाप्रमाणे आपण ते करतोच, पण प्रतिवर्षी हे भाविकांना सांगावं लागतं. श्रीपाद श्रीवल्लभांचं जे सिद्धमंगल स्तोत्र आहे, ज्यांनी भाग घेतला ते मला कळवतील, पण ज्यांच्याकडून हे राहून गेलं त्यांना पुन्हा एकदा संधी की 27 तारखेपासून एक काहीतरी संकल्प करा की पुढील वर्षीपर्यंत मी अमुक वेळा सिद्धमंगल स्तोत्र म्हणाल, ती सेवा करल. कारण सिद्धमंगल स्तोत्र अतिशय सोपं आहे, 18 ओव्या आहेत, एकदा म्हणायला साधारण 3 ते 4 मिनिटे लागतात. दिवसातून आपण जेवढा वेळ देवाला देता येईल त्यापैकी काही वेळ जर तुम्ही सिद्धमंगल स्तोत्र म्हणण्यासाठी दिला तर ती सेवा तुमच्याकडून होईल. श्रीपाद श्री वल्लभांचे आजोबा बापूनाचार्य यांनीच ते स्तोत्र तयार केलेलं आहे, रचलेलं आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय सोपं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत सेवा केली त्यांना या सेवेचं फळ मिळालेलं आहे. सर्वात मोठं फळ मिळालं माझ्यासमोर, ज्या ठिकाणी विश्वदर्शन झालं या कुमशी ग्रामचे त्रिविक्रम भारतीचे वंशज आहेत रघुनाथ भट्ट पुजारी, हे सध्या रोज 108 वेळा सिद्धमंगल स्तोत्र म्हणतात आणि त्यांना फार मोठा अनुभव आलेला आहे. त्या कुमशी गावात जिथं विश्वदर्शन झालं त्याचा ते कायापालट करत आहेत. पाहूनही बरं वाटलं आणि ते म्हटले ही सेवा कोणालाही करायला सांगा, तर आपल्याला अनाशा संधी आहे. त्या दिवशी गणपती आहे, धावपळ आहे, अनेकांच्या घरात कार्यक्रम असतात, पण त्या दिवशी एक संकल्प करा की मी जास्तीत जास्त किंवा एक आकडा ठरवा, 1000, 2000, 5000 एवढ्या वेळेला मी एक वर्षभर सेवा करेल. तर आपण सेवेचं बंधन आपल्याला घालून घेतलं तर तुमच्या दृष्टीने तुम्हाला आशीर्वाद मिळण्यासाठी फार सोयीस्कर होणार आहे. अनेकांनी सहभाग घेतला आहे, अनेकांचं भलं झालेलं आहे. पुन्हा एकदा भाविकांना सांगावं आणि या सेवेत सहभागी करून घ्यावं म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. आपण ऐका, कारण वेळ फार कमी आहे. मला 25 तारखेपर्यंत जर कळवलं तर मला पुढचं सगळं करायला एक दिवस जातो. त्याप्रमाणे मी गुरुजींकडून माझ्या संपर्कामुळं आणि माझ्या संबंधामुळं मी ते करून घेईल. आणि ह्याच्यानंतरसुद्धा काही अजून सेवा आहेत आणि 27 तारखेची जी सेवा आहे, 26 आणि 27, ती काय करायची तीसुद्धा मी लवकरच सांगत आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांना सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य लाभावं अशी आपण प्रार्थना करतोच करतो. मी तर सगळ्यांसाठीच करतो, आपणही करू. आणि श्रीपाद वल्लभांच्या जवळ जाण्यासाठी सिद्धमंगल स्तोत्रासारखा आपल्याला सोपा मार्ग नाही, तर त्या मार्गाने आपण जाऊ आणि श्रीपाद श्रीवल्लभांपर्यंत पोहोचून त्यांच्यापुढे नतमस्तक होऊन त्यांच्या जन्मदिवशी आपण त्यांना प्रार्थना सांगू आणि आपल्या कुटुंबात आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद प्राप्त करून घेऊ. मी आपल्या ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सर्व भक्तांच्या निरोपाची वाट पाहत आहे, कारण काम मोठं आहे, वेळ लागतो, तर आपण त्वरित मला कळवावं. आणि त्याचबरोबर नवीन हा जो आपला संकल्प करायचा आहे तो मात्र विसरू नका, कारण तो दिवस चांगला आहे आणि श्रीपाद वल्लभांचा जन्म झाल्याच्या दिवशीच ते तुमचा आवाज ऐकतील आणि तुम्ही केलेला संकल्पसुद्धा त्यांना आवडेल आणि या संकल्पाद्वारे आपण त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ. नमस्कार.